काकडीचं मोकळं बेसन. काकडी खिसून घ्यावे. कांदा, मिरची, टमाटर, हळद, मीठ, तिखट आणि बेसन व खिसलेला काकडीचा खीस. थोडं मोहरी तेल, तेलामध्ये मोहरी आणि जिरं टाकून कांदे, मिरची पण टाकावं. थोडं लालसर झालं की त्यात आपण टमाटर टाकूया आणि लसूण जिरा पेस्ट पण टाकूया. थोडं टमाटर टाकूया आणि तिखट, मीठ, हळद आणि ते खिसलेला असतो काकडीचा खीस, तो पण टाकूया. अशा प्रकारे बेसन पण टाकून छान कालवून घेऊया. थोडं वाफ आलं की त्यात आपण जो पाणी असतो ना खिसलेला खीसचा, तो आपण थोडं टाकूया. पुन्हा झाकून ठेवून एकदा वाफ आलं की अशा प्रकारे काकडीचं मोकळं बेसन तयार.